मुलांना बॉम्बे स्कॉटिश स्कूलमध्ये शिकवून भारतीय भाषांचा अपमान का करता, असा प्रश्न मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी दोन्ही ठाकरे बंधूंना उद्देशून विचारला होता. devendra fadnavis आंच्या त्या प्रश्नाला आता ठाकरेंची shiv sena आणि मनसे नेत्यांनी प्रत्युत्तर दिलं. देशातल्या इंग्रजी शाळा बंद करण्याचा gr काढा, अशी खोचक प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली. तर भाजपचे नेते कोणत्या शाळेत शिकले, असा सवाल मनसेच्या sandeep deshpande ंनी विचारला. तर राज ठाकरे नातवाला मराठी शाळेत घालणार का, असा सवाल अजितदादांच्या राष्ट्रवादीचे amol vitkar यांनी विचारला आहे.
मिस्टर प्रधानमंत्री, त्यांना सांगा, या देशातल्या सगळ्या इंग्रजी स्कूल, इंटरनॅशनल स्कूल ज्या परदेशातून तुम्ही ते घेऊन येताय त्या बंद करून टाका ना. RSSची मागणी आहेच, करून टाका ना बंद. एक gr काढा ना, एक उत्तम gr काढा. तुम्हाला gr काढण्याची फार हौस आहे devendra fadnavis, एक gr काढा निदान maharashtra त तरी. आणि या maharashtra मध्ये ज्या इंटरनॅशनल स्कूलच्या छत्र्या उगवलेल्या आहेत, जो धंदा आहे हा धंदा तुमचेच लोक करतायत, शिक्षण सम्राट, बरं का, तो बंद करून टाका. आमचं आम्ही बघू नंतर काय करायचं.
बॉम्बे स्कॉटिश maharashtra तलीच शाळा आहे ना, मुंबईतली, राज्य सरकारनी परमिशन दिलेलीच शाळा आहे ना.
तुम्ही सांगा.
मग विचारतोय मी नाही, मुख्यमंत्र्यांनाच माझा प्रश्न आहे की त्यांनी परमिशन दिलेलीच शाळा आहे ना, मग त्याच्यात प्रॉब्लेम काय आहे? बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकलं म्हणजे वाईट असं मुख्यमंत्र्यांना म्हणायचं असेल तर त्यांनी स्पष्ट म्हणावं तसं. मी सांगतो भारतीय जनता पक्षाचे कुठले कुठले नेते कुठल्या कुठल्या शाळेत शिकलेत.
त्यांची टीका अत्यंत रास्त आहे. इंग्रजी शाळेत शिकणाऱ्या लोकांनी मराठीवर बोलणं हेच मोठं हास्यास्पद होतं. आता त्यांनी जे काही सांगितलं ते वस्तुस्थिती आहे, ते कुठं कुठं शिकलेत म्हणून. पण निदान आता आजोबा म्हणून तरी नातवंडांना मराठी शाळेत ते टाकतील अशी अपेक्षा मराठी माणूस म्हणून आम्ही करतो.
असं आहे की गुजरातची मंडळी CBSE शाळेमध्ये जातात, त्यामुळं त्यांना भाषेचा अभिमान नाही आहे का? त्यांना का लागू करत नाही मग हिंदी? म्हणून कुणाची मुलं कुठल्या शाळेत शिकतात म्हणून मातृभाषेला विसरा असा आरोप करणं योग्य नाही, असं माझं स्पष्ट मत.
gr मागे घ्यावा लागला. दिल्लीवरनं आलेला आदेश हा कुठेतरी तसाच तसा राबवता आला नाही, यामुळे काही नेत्यांचा इगो तिथं कुठेतरी हर्ट झालेला आहे. त्यांना त्या बाबतीत वाईट वाटतंय आणि वाईट वाटत असल्यामुळे काहीतरी बोलायचं म्हणून बोलून जायचं असं कुठेतरी धोरण सरकारने अवलंबलंय असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं.